बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर व परिसरात दोन दिवसापासून अतिशय कडक ऊन उकाडा होत होता. काल रात्री दहा वाजेच्या सुमारास पावसाला काही प्रमाणात सुरुवात झाली. साधारणतः एक तास मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. मात्र सकाळपासून पुन्हा उकाडा जाणवत होता. दुपारी बारा वाजेला पुन्हा अवकाशात गडद ढग गोळा झाले व बारा वाजेपासून पावसाला जोरदार सुरुवात झाली. साधारणतः एक तास या पावसाने आपली जोरदार हजेरी दिली. पिंपळनेर परिसरात पाऊस नसल्यामुळे पेरण्या खोळंबल्या होत्या. रात्री झालेला पाऊस व आज दुपारी झालेल्या पावसामुळे शेतकरी मात्र सुखावला आहे. उद्यापासून पेरणीला मात्र बळीराजा तयार झाला आहे. सोयाबीन, मका, बाजरी मोठ्या प्रमाणात केली जाते, तर पिंपळनेर आदिवासी पश्चिम पट्ट्यात नागली, भात, वरळी, मका मोठ्या प्रमाणात केला जातो. पिंपळनेर शहरात जोर जोरदार झालेल्या पावसामुळे पिंपळनेर नवापूर रस्त्यावर नवीन डिव्हायडर तयार झाल्यामुळे घोड्यामाळ भागाकडून येणारे पाणी आता रस्त्यावर तुंबू लागले आहे. या पाण्याची सोय टेंभा रोड चौफुलीवर मोठे गटारीचे चेंबर आहेत. या चेंबरमध्ये हे पाणी सोडले पाहिजे. तर सामोडा चौफुली ते जेटी पॉईंट पर्यंतचा रस्ता अतिशय खराब असून शेकडो खड्डे या रस्त्यावर आहेत. या रस्त्यामध्ये पाणी साचल्यामुळे दुचाकी अथवा चारचाकी वाहनांना हे खड्डे लक्षात येत नाही. अचानक या खड्ड्यामध्ये वाहन व दुचाकीवाल्यांचा तोल जातो. हा रस्ता पिंपळनेरच्या दृष्टीने मृत्यूचा सापळा तयार झाला आहे. या रस्त्यासाठी लोकप्रतिनिधी अथवा प्रशासन अजिबात लक्ष देत नसल्याने पिंपळनेर शहराची अतिशय लाज वेशीला टांगली जात आहे. कोणीही पुढाकार घ्यायला तयार नाही. नगरपालिका झाली मात्र या रस्त्याची आता पूर्णतः दुर्दशा झाली आहे. तसेच नवीन वसाहतीमध्ये जाण्यासाठी अतिशय चिखल आणि पाणी साचल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. या पावसामुळे उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना मात्र काहीसा गारवा निर्माण झाला आहे.
काढेल नाही, उतार काढेल नाही, तर कॉन्ट्रॅक्टरला ह्याला वरती.
जाय भाऊ, जाय भाऊ.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.